सुरुवातीला किती तुम्हाला सांगतो, एकरमध्ये दोन किंवा तीन पोती ती बी कटाकटी व्हायची. गेल्या वर्षी एवढी मला मका झाली, दीड एकरमध्ये बावन्न क्विंटल मका झाली. मग तर माझी छाती बी पूर्ण अशी पूर्ण भरून आली, आनंद बी भरपूर झाला. तर मी मालकिनीला एक तोळ्याचं घंटनच करून टाकलं. आमची शेती बघायला गेलं तर पूर्ण असं माळरानच. आमचे आई वडील शेती करत होते, पण काय पेरायचे नुसतं आणि काढायला गेलं तर त्यात नुसतं कोरडो आणि हराळी गवतच, उत्पन्नच काय मिळत नव्हतं. गेल्या वर्षी paani foundation ज्या वेळेला समजलं आम्हाला गट शेती आहे, गटान केलं तर एकत्र येऊन जरा नॉलेज बी मिळतंय, मग जरा तिकडं वळलो मी गट शेतीकडं आणि शेतीशाळा जॉईन करत होतो. मग शेतीशाळेमध्ये गेल्यामुळे समजलं आम्हाला माती चेक करायची, जमिनीला आपल्या काय लागतंय, किती लागतंय, मग नत्र किती, स्फुरद किती, पालाश किती, पुन्हा दुय्यम अन्नद्रव्य किती, हे गेल्या वर्षीपासून मी करायला लागलो. भारी जमिनीवाले लोक बघाय मका यायची, ती सुद्धा म्हणायचे आमच्या काळ्या रानाला तुझ्या रानाला मागं टाकलं म्हणायचे, मला रानाला असली मका आली म्हणायची, एक नंबर मका आली. मला दीड एकरमध्ये बावन्न क्विंटल मका झाली, वीस रुपये किलोने गेली, पैसे चांगले झाले. मग ते करायचं काय, तर मी मालकिनीला एक तोळ्याचं घंटनच करून टाकलं <laughs> त्या मक्याच्या पैशातून.